कर परताव्यासाठी समाजसेवा करू नका, अभिनेत्री सुकन्या मोने यांची अपेक्षा. टीडीएस आणि इन्कम टॅक्स भरायला बरं पडेल म्हणून समाजसेवा करू नका, तर प्रत्येकाने आपल्या मिळकतीतील थोडे तरी समाजसेवेसाठी देणे गरजेचे आहे. अशी अपेक्षा लोकप्रिय मराठी अभिनेत्री सुकन्या मोने कुलकर्णी यांनी व्यक्त केली. रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमालेत सोमवारी सुकन्या मोने यांची मुलाखत माधुरी ताम्हणे यांनी घेतली. त्यावेळी त्या बोलत होत्या. ठाण्यातील सरस्वती शाळेच्या प्रांगणात गेल्या नऊ जानेवारीपासून सुरू असलेल्या अडतिसाव्या रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमालेचा समारोप सोमवारी झाला. यावेळी व्यासपीठावर उपस्थित व्याख्यानमाला समितीचे अध्यक्ष आमदार संजय केळकर यांनी प्रास्ताविकपर मनोगत व्यक्त करताना गेली अडतीस वर्ष एकाच ठिकाणी सुरू असलेल्या या चळवळीचा आढावा घेतला. ठाणे ही सांस्कृतिक राजधानी आहे. अशा प्रकारच्या व्याख्याने ही आपली गरज व भूक असून यामुळे माहितीचे दालन खुले होते, असे सांगितले. तर आभार प्रदर्शन शरद पुरोहित यांनी केले. म्हाळगी व्याख्यानमालेच्या समारोपाचे पुष्प गुंफताना गायिका आरती अंकलीकर-टीकेकर यांच्याऐवजी ऐनवेळी मुलाखतीसाठी बोलावलेल्या अभिनेत्री सुकन्या मोने यांना माधुरी ताम्हणे यांनी विविध विषयांवर बोलते केले. सुकन्या यांनीही मनोरंजनसृष्टीत साकारलेल्या तसेच आयुष्यात धिटाईने सामना केलेले प्रसंग दिलखुलासपणे श्रोत्यांसमोर उलगडले.
आणि भगिनींनो, व्याख्यानमाला कधी सुरू होते तर अडतीस वर्ष आलेले समोर आहेत. इमारत आता तिकडे नवीन इमारत होते, कधी तिकडच्या ग्राउंडवर झालेली आहे, कधी इकडच्या.
तर तुमचा चेहरा किती एक्सप्रेसिव्ह आहे ते आम्हाला कळेल.
बापरे.
बघा, लोकांची मागणी आहे, करावंच लागेल.
वैजयंती म्हणजे कृष्णाच्या गळ्यात जी माळ आहे वैजयंती, तिची ही गोष्ट आहे. त्याच्यामध्ये ही जी गवळण आहे ती नेहमी बाकीच्या गवळणींना घडे सजवून देत असते आणि बाकीच्या गवळणी सगळ्या पाणी आणायला जातात. पाणी आणायला जात असताना इकडे तिकडे लक्ष मात्र असतं, कारण कुठेतरी झाडामध्ये कान्हा लपून बसलेला आहे आणि तो कान्हा ह्या प्रत्येकीचे घडे फोडतो आणि तेव्हा त्यांना आपलं जीवन सार्थक झाल्यासारखं वाटतं. वैजयंतीच्या मनात विचार येतो की मी सुद्धा माझा घडा सजवते बाकीच्यांपेक्षा वेगळा, तरी सुद्धा हा कान्हा माझा घडा कधीच फोडत नाही, असं कसं? तिच्या मैत्रिणी तिला समजावतात, अगं वेडे, तू अशी छान नटून थटून अशी ये, मग कान्हा तुझाही घडा फोडेल बरं का. एके दिवशी छान साज शृंगार करून ही वैजयंती आपला घडा घेऊन निघते. इकडे तिकडे नजर असते, कुठे कान्हा लपलाय का?
बाकीच्या सख्यांचे मात्र घडे फोडलेत, माझा नाही. असं अनेक वेळेला होतं. शेवटी एक दिवशी विचार करते, ह्यापुढे मी हे काहीही करणार नाही. अशीच ती जाते आणि कृष्णाला म्हणते, असं का वागतोस माझ्याबरोबर? मला कधी भेटणार तू? एवढा साज शृंगार मी करते तुझ्यासाठी, पण तू मात्र मला दिसत नाहीस. हे माझं जीवन व्यर्थ आहे. शेवटी तिची मैत्रीण म्हणते, येईल तुझाही कान्हा तुला नक्की भेटेल. तशीच निराश होऊन घडा घेऊन निघते, मैत्रिणीबरोबर जाते. अजिबात तिचं मन नसतं. पुन्हा इकडे तिकडे बघते, कुठेच तिला कान्हा दिसत नाही. निराश होऊन पाणी भरून जायला लागते. रोजचा तोच दिवस, पण कान्हा काही भेटत नाही. आपलं आयुष्य असंच व्यर्थ जाणार असं म्हणत असतानाच अचानक घागर फुटते आणि संपूर्ण पाण्याने भिजून जाते आणि नखशिखांत भिजून जाते. आणि तेव्हा तिला कळतं, कान्हा, आज कान्हानी माझी घागर फोडली, आता माझे जीवन सार्थक झालं, आता मला दुसरं काही नको, हे जीवन सार्थक झालं. आणि त्याच्यातच ती रममाण होते. एक दिवशी मैत्रीण येते आणि म्हणते, वेडे, तुला माहितीये का तुझा कृष्ण तुझ्यावर किती प्रेम करतो? ती म्हणते, कृष्ण आणि माझ्यावर? त्याच्या गळ्यात जी माळा आहे ना, त्या माळेचं नाव काय तुला ठाऊक आहे का? ती म्हणते, काय? त्याच्या गळ्यात जी माळ आहे त्याचं नाव आहे वैजयंती. काय सांगतेस, माझ्या कृष्णाच्या गळ्यात माझी माळ आहे? धन्य झाले मी, सार्थक झालं माझं जीवन.